नेहमीप्रमाणे मी घरी जात असताना इकडे एक मंडई असते, तिथून मी भाजी घेते. तर आज मी पालकची भाजी तिकडनं आणली आणि भाजीमध्ये बराच थोडासा पालापाचोळा होता. ते मला ताजी ताजी भाजी दिसली एकदम शेतातली, छानच होती तशी आणि चांगली निवडायला घेतली. तसं तर सुचत नसतं की रोज काय वेगळं वेगळं बनवायचं. माझ्या ज्या भाज्या असतात महिन्यातून त्या 3 ते 4 वेळेस सेम भाजी रिपीट होतच असते. कारण काय बनवतो आपण बनवून बनवून, भेंडी, पालक, डाळ असते आणि ग्रीन डाळ बनवतो म्हणजेच palak cha gargatta. आणि आता मी तेच बनवायला घेते. कारलं असतो, कारलं सहसा जास्त नाही खाल्लं जात, तर महिन्यातून 2 महिन्यातून एकदाच. आणि तसंही डॉक्टरनी बोललं होतं पालकच्या भाजीचा वापर करा जेवणामध्ये, कारण तुमच्यामध्ये शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे. सो कॅल्शियम वाढण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये लोह वाढण्यासाठी ह्या पालकचा चांगला उपयोग होतो. म्हणून म्हटलं की चला छान असा गरगट्टा बनवूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी भाजी चांगली निवडली आणि त्याला चांगली कापून घेते आणि आता याला पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अच्छा, मला मागे एकदा अशी कमेंट आली होती की ताई तुम्ही पालकची भाजी जी आहे ना ती कापून धुण्यापेक्षा धुवून कापा कधी पण उत्तम. मी पण असं लहानपणी विज्ञानाच्या पुस्तकात वाचलेलं बरं का, पण मला एक सवय अशीच लागली आहे ती कापून धुवायची भाजी. सो मग मी तेच फॉलो करते. पण जर खरंच हे असं असेल ना, ह्याच्यातले जीवनसत्व जर कमी होत असतील तर मग मी काय करणार, आतापासून म्हणजे नेक्स्टपासून मी धुवून कापणार. तर इथे गरगट्टासाठी लागणारं मी टोमॅटो कापून घेतला, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतला होता. अद्रक पण ह्याच्यामध्ये चांगला लागतो बरं का फोडणीमध्ये. आणि कुकरमध्ये मी डायरेक्ट फोडणी देते. पहिले काय करायचो की डाळ आणि पालक धुवून कापून घेतलेली उकडवून घ्यायचो आणि त्यात हिरव्या मिरच्या, शेंगदाणे पण अख्खा टाकायचो. पण आता मी काय करते, डायरेक्ट फोडणी देते अशा प्रेशर कुकरमध्ये. आणि हे सर्व जे पण आपला जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि टोमॅटो कापलेलं वगैरे आहे, सर्व चांगला कडक याचा तडका दिला. नंतर त्यामध्ये हळद, पालकची भाजी कापलेली आणि त्यामध्ये मीठ चवीनुसार आणि 2-2.5 ग्लास पाणी, हे सर्व टाकून चांगलं ह्याला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि तूर डाळ, मूग डाळ, कोणती डाळ आवडीप्रमाणे यामध्ये टाकून असा चांगला गरगट्टा तयार होतो. तर आज मी गरगट्टासोबत राईस बनवला आहे, माझा फेवरेट वाडा कोलम. आणि इकडे अक्षयला भूक लागली म्हणून मी ताट बनवते. आणि सोबतच मी इकडे गॅसवरती दूध खीर पण चढवले, पण त्याचा व्हिडिओ नाही बनवला. खूप टाईम होतो माहिती आहे जेवण बनवता बनवता व्हिडिओ बनवून, मग जेवायचा टाईम निघून जातो आणि मग हे सर्व होतं. म्हणून फटाफट काय करते, बनवून ठेवते आणि मग कधी कधीच व्हिडिओज बनवते आणि अपलोड करते एडिट करून.
सो आज पण मी असं ऑफिसमध्ये बसूनच ह्याला आवाज देत आहे. कोण बघितलं की माझ्या इकडे लागते <laughs> चांगलेच. आणि इकडे अशी खीर पण रेडी आहे, बघू शकता. आणि माझं आवडतं लिंबूचं लोणचं. तर या जेवायला तुम्ही पण असं मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि कमेंट कराल तर विसरू नका आणि कंजूसी पण करू नका. सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा तुमच्या प्रियजनांसोबत. बघितल्याबद्दल माझा व्हिडिओ पूर्ण thank you so much.